नमस्कार सर, यूट्यूब फॅमिली सर्वांना नमस्कार, सर्वांना स्वागत करतो. चला, मस्तपैकी उभा राहिलो आपल्या इकडे. इकडे काय बाबाच पाणी पाजायचं, कडवाळ वगैरे आपल्या म्हशीला. आणि टमॅटो जे आपण कळकं लावतो का नाही, ती सगळं इथंच लावलेलं असतो. तर बाबाने आत्ताच पाणी पाजले बरं का इकडं. तर कणसं बघा ह्यावेळी कसे किती मस्त आले ते. आज जाऊनच बघतो, तुम्हाला सर्वांना धावतो कसं आले ते बघा कणसं. तर बघा कणसे कसं आहेत, कणसं दिसत नसेल उन्हात. ठीक आहे, इकडं कणसं किती भारी आले बघा ह्यावेळी. पाणी सारखंच असतं. ठीक आहे, कणसं लय मोठे आहेत बरं का, लय छान आले त्यावेळी कणसं, लय छान म्हणजे लय छान आलेले आहेत. ठीक आहे, फिरवून बघायला लागले, पाखरं मारायला लागलो इकडं. तर नाव नाव काढलं तरी दुःख भरतंय. ह्यावेळी राजश्री ते आपली होती बरं का. आईबाबांना पाणी वगैरे घेऊन यायचे, एक वेळ पाणी वगैरे आईबाबांना घेऊन यायचे, द्यायचे. तर काय सांगावं आणि काय नाही काय कळत नाही. पण आईबाबांना सारखी माझ्या आईबाप उन्हात आहे म्हणायची, चक्रा मारायची इकडं सारखी चक्रा मारायची. आठवण खूप येते. ह्या झाडाखाली घेऊन आम्ही बसायचो, करायचो. जेव्हा तुम्हाला मी सांगतो, सांगायला गेले तर वाईट वाटतंय. दोघं नवरा बायकोच्या बरं का, दादू पण आणि ती पण दिदी पण, दोघाचा जीव जाताना म्हणजे माझ्यासमोर गेले बरं का. दोघांचं पण, दाद्याचं पण माझ्यासमोरच आणि राजेश्वरी दिदीचं पण माझ्यासमोरच. पण पैलवानच्या नशिबातच नव्हतं ते. तर असू द्या, पैलवानावर सर्वांनी लक्ष ठेवा, <clears throat> दुसरं काय नाही. ह्यावेळी पाणी पाजाय म्हणजे पाणी वगैरे घेऊन आलती राजेश्री ताई. आठवून आई बाबा सकाळच्यानं म्हणजे सकाळी लय खूप रडली, कारण का आता ज्वारी काढायची आहे ती. तर सकाळी म्हणून रडायला लागली. त्यावेळी माझी मुलगी पाणी येऊन द्यायची आम्हाला बघायची. त्यात तिथनं बसणे आता ज्वारी काढायला आली बरं का, तिकडं पलीकडली ज्वारी काढायला आली, खाली पडल्या वगैरे, तर रडायला लागली सकाळी. तर मी गेलो निघून. तर खूप आठवणमध्ये येते राजेश्री दिदी. दादू पण, दाद्या जेव्हा हॉस्पिटलमध्ये होता का नाही, ती मला मग सिच्युएशन माहीत आहे की त्यावेळी मी जवळ होतो. आणि राजश्री ताईला जे आईबाबांनी एवढं घेऊन इकडे तिकडे फिरले, सिच्युएशनच वेगळी होती ती. पण आज प्रत्येक वावरात, प्रत्येक ह्याच्यात टमॅटो लावलं तरी माझी संघ असायची, मिरची लावलं तरी संघ असायची, फिरायची संघ माझ्या. तर काय बोलून काय नाही, काय कळण झालं. तर धन्यवाद, पुढल्या व्हिडिओ सर्वांना भेटतो. नमस्कार. व्हिडिओ न टाकायचं कारण का 4-5 दिवस खूप आजारलो, बॉडी काही साथच देत नव्हती, त्यामुळं व्हिडिओ टाकले नाही मी. चला आता मी बाहेर पडतो, बाहेर निघतो. म्हणजे हे काय दोन्ही साईडला आहे बरं का, हे काय इकडं पण आहे.
आणि इकडं पण ज्वारी, दोन्ही साईडला ज्वारी आहे. ह्यावेळी ज्वारी सर्वांनी कुणीही केले नाही, पण राजश्री राजश्री दिदी का नाही त्या ज्वारीतच येऊन बाबांना त्या तिथं पाणी द्यायला आली ती. तर बाबा हे सकाळी लय रडत होते. धन्यवाद, नमस्कार.